आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
समृद्धी महामार्गात जमीन गेलेल्या शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळवून देऊ, असे प्रतिपादन माजी खासदार सुरेश जाधव यांनी केले. नांदेड परभणी जालना मार्ग जात असलेल्या समृद्धी महामार्ग बाधित परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या शेतजमिनीचा बाजारभावाप्रमाणे योग्य मोबदला मिळवून देण्यासाठी यशस्वी प्रयत्न करू आणि संबंधित शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय मिळवून देऊ, असे प्रतिपादन माजी खासदार तथा शिवसेना शिंदे गटाचे परभणी जिल्हा संपर्क प्रमुख ॲडव्होकेट सुरेश जाधव यांनी केले. याबाबत 23 ऑगस्ट रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात ॲडव्होकेट सुरेश जाधव यांच्या नेतृत्वात जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. नांदेड जालना समृद्धी महामार्ग परभणी जिल्ह्यातून जात असून परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांची जमीन या प्रस्तावित महामार्गासाठी बाधित होत आहे. परभणी जिल्ह्यातील सर्व जमीन या बागायती व ओलिताखाली असल्याने आणि वास्तविक बाजारभाव हा जास्त असताना देखील शेतकऱ्यांच्या जमिनी शासन कवडीमोल भावाने विकत घेत आहे. याबाबत शेतकऱ्यांच्या मनात प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. समृद्धी महामार्ग जात असलेल्या जमिनीत योग्य मोबदला व वाढीव मावेजा शासनाकडून देण्यात यावा, या मागणीसाठी परभणीतील सुमारे असंख्य शेतकऱ्यांनी आज माजी खासदार सुरेश जाधव यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी यांची भेट देऊन निवेदन देत त्यांना आपल्या भावना कळवल्या आहेत. पुढील आठवड्यात या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे संबंधित शेतकऱ्यांचे शिष्टमंडळ भेट घेणार आहे, असेही यावेळी माध्यमांशी बोलताना ॲडव्होकेट सुरेश जाधव यांनी सांगितले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
असंख्य प्रश्नावर आपण आंदोलन मोर्चे काढत असता आजही आपण जिल्हाधिकाऱ्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना घेऊन आलात. काय प्रकरण आहे आणि आपण जिल्हा प्रशासनाकडे शेतकऱ्यांसाठी कसा पाठपुरावा करणार आहात?
आपल्या मराठवाड्यातून जालना, परभणी आणि नांदेड तीन जिल्ह्यातून समृद्धी महामार्ग गेलेला आहे. परभणी जिल्ह्याची सगळ्यात जास्त जास्त जमीन गेलेली आहे. आपण ते रेकॉर्डवर बघा आणि सगळ्यात पैसे आपल्याला कमी दिलेत. आपल्याकडचं लुळं पांगळं इथलं नेतृत्व, लुळं पांगळं आणि स्वार्थी नेतृत्व, स्वार्थी इथलं जे कोणी असतील ते, मी एकावर आरोप नाही करीत, ते जर व्यवस्थित असते. आणि नांदेडमध्ये ह्याच्या उलट झालं, सगळ्यात जमीन कमी गेली आणि 11-12 हजार कोटी तिकडे लाटलेत अशोकराव चव्हाणना. आणि जालन्यामध्ये थोडं आपल्यापेक्षा जास्त पैसे, पण सगळ्यात अन्याय आमच्या शेतकऱ्या झाला.
परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना.
परभणी जिल्ह्यातल्या समृद्धी महामार्गाच्या शेतकऱ्याला सगळ्यात जास्त अन्याय झाला आहे. हे फिरून फिरून बेचारे आता शेवटी माझ्याकडे आलेत. खरं म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आल्याबरोबर जर इकडं आले असते तर आत्तापर्यंत मार्गाला लागलं असतं.
मार्गाला लागलं असतं, पण आत्तापर्यंत ते कुठं गेले असतील. आता अपेक्षा आहे, चुकीचं आहे माणूस म्हणा की बरोबर म्हणा, पण गेले ते तिकडं इकडं तिकडं. पण यांना काही असतानाही हे दुसरीकडून आलेले पाकर आहेत सगळे. आपलं झाड आहे परभणीचं, फळाचं झाड आहे आणि त्याच्यावर पाखरे आले तर खाऊन उडून चाललेत असे.
आज जिल्हाधिकाऱ्यासोबत आपली भेट झाली, काय झाली चर्चा?
आज जी जिल्हाधिकाऱ्यांसंग चर्चा झाली, जिल्हाधिकाऱ्यांना चांगली पॉझिटिव्ह चर्चा केली. हे जिल्हाधिकाऱ्यावर जमल तेवढं करायचा प्रयत्न केला आहे, पण काही गोष्टीनं हात बांधलेले ती हे सगळं प्रकरण आता माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची पुढच्या आठवड्यात आम्ही बैठक घेणार.
शिष्टमंडळ घेऊन आपण मुख्यमंत्री भेटणार.
नक्की. एकनाथ शिंदे साहेबांकडे काल वाईकर साहेब 2 दिवस इथं जिल्ह्यामध्ये होते. आमचे खासदार, मुंबईचे खासदार, त्यांच्याकडे हा विषय गेलेला आहे. आणि मी पण 8-10 दिवसापासून सगळ्या डेप्युटी कलेक्टर, कलेक्टर माझी शेवटची बैठक झाली. आता हा सगळा रिपोर्टिंग घेऊन आणि शेतकरी घेऊन आम्ही पुढच्या आठवड्यात, मॅक्झिमम पुढच्या आठवड्यात ह्या शेतकऱ्याचं डेलिगेशन घेऊन मुख्यमंत्री आणि डेप्युटी सीएमला भेटून न्याय देण्याचं, नक्की न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.